नमस्कार, Swadishta Marathi Kitchen आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मंडळी, हिंदू नववर्ष तसेच मराठी नववर्षाची सुरुवात होते ती गुढीपाडव्यापासून आणि आपण इथे आताच गुढी उभारली आहे. ही गुढी कशी उभारली आणि याचा गुढी उभारण्याची संपूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने पूजा कशी करायची हे मी या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि यावर्षी गुढीपाडव्याचा मुहूर्त, पूजाविधी तसेच संपूर्ण पूजा साहित्य हे याची माहिती आता आपण घेऊया.
gudi padwa 2025 तारीख, माहूर, विधी, महत्त्व आणि बरेच काही. गुढीपाडवा, ज्याला संवत्सर पाडवा असेही म्हणतात, तो फक्त एक सण नाही, महाराष्ट्र आणि कोकणी लोकांसाठी ही नवीन वर्षाची सुरुवात आहे. परंपरेने परिपूर्ण असा हा दिवस साजरा करा. घरात रंगीबेरंगी सजावटीसह शुभविधी करून आणि स्वादिष्ट मिठाई बनवून. हा एक सण आहे जो वसंत ऋतूच्या आगमनाचे आणि रब्बी पिकांच्या कापणीचे प्रतीक मानले जाते. शिवाय दरवर्षी हा दिवस 60 वर्षांच्या चक्रात एक नवीन संवत्सराची सुरुवात दर्शवतो, ज्या प्रत्येक संवत्सराला त्याचे नाव आणि अर्थ आहे. या अद्भुत प्रसंगाशी संबंधित तयारी आणि परंपरा जाणून घेणे हे मनोरंजक आहे. यावर्षी गुढीपाडवा कधी आहे, त्याचे महत्त्व आणि त्यात समाविष्ट असलेल्या विधी आणि पूजेसाठी आवश्यक घटकांबद्दल माहिती घेऊया. गुढीपाडवा 2025 ची तारीख आणि मुहूर्त. यावर्षी गुढीपाडवा हा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी साजरा करण्यात येईल. मुहूर्ताची सुरुवात आणि शेवट. प्रतिपदा तिथी अमावस्येनंतरचा पहिला चंद्रदिवस 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांपासून सुरू होईल, तर रविवार 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत संपेल. गुढीपाडव्याच्या विधींमध्ये वेळेचे पालन करणे आवश्यक आहे, कारण याच वेळी पूजा केल्याने येत्या वर्षासाठी सर्वोत्तम परिणाम मिळतात असेही मानले जाते. गुढीपाडव्याचे महत्त्व. गुढीपाडवा हा सण केवळ उत्सव नाही, तो सांस्कृतिक मूल्ये, शेतीचक्र, सांप्रदायिक अभिमानाचे प्रतिनिधित्व करतो. गुढी गुढी ज्याच्यावर एक सजावटीचा खांब आहे आणि त्यावर उलटे भांडे आहे, तो विजय आणि भाग्य दर्शवते असे मानले जाते. असे मानले जाते की तुमच्या घराबाहेर गुढी लावणे हे समृद्धी आणि आनंदाचे आलिंगन दर्शवते. तुम्हाला माहिती आहे का की एकट्या महाराष्ट्रातच लाखो लोक गुढीपाडव्याला उत्सव उपस्थित राहतात. हा उत्सव विविध समुदायांमध्ये एकत्र येऊन त्याची सांस्कृतिक ओळख साजरी करण्याची आठवण करून देऊन त्यांच्यात एकता वाढवतो. शेतीची बाजू विसरून चालणार नाही. हा शुभप्रसंग हिवाळी पिकांच्या कापणीशी संबंधित आहे. शेतकऱ्यांसाठी वर्षभराच्या विपुलतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक महत्त्वाचा काळ आहे. गुढीपाडव्याच्या पूजाविधी. गुढीपाडव्याचे विधी करण्यासाठी अनेक प्रक्रिया आवश्यक असतात. प्रत्येक श्रद्धेने आणि समर्पणाने भरलेली असते. त्यामध्ये खाली नमूद केलेल्या चरण दर चरण विधींचे समावेश आहे. तुमची जागा तयार करा. तुमचे घर स्वच्छ करून प्रवेशद्वाराच्या तुमची जागा तयार करा. तुमचे घर स्वच्छ करून आणि प्रवेशद्वारावर रांगोळीच्या नमुन्यांसह सजावट करून सुरुवात करा. हे समृद्धीचे स्वागतार्ह चिन्ह म्हणून काम करते. गुढी बसवा. काठी किंवा खांबाचा वापर करून तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर तुमची गुढी म्हणजेच रंगवलेले भांडे ठेवा. रंगीबेरंगी कापड आणि शुभ कलाकृतीने बनवलेली ही कलात्मकपणे डिझाईन केलेली गुढी उत्सवाचे केंद्रबिंदू म्हणून काम करते. तुमची पूजा आणि सामग्री गोळा करा. गुढी एका सजावटीच्या प्लेटवर ठेवा आणि उर्वरित घटक एकत्र करा. पुढील वर्षासाठी आशीर्वाद मिळवा म्हणून दैवी प्रकाश आणि सुगंधाच्या उपस्थितीत भगवान श्री गणेश आणि इतर देवदेवतांच्या दिवा आणि अगरबत्ती लावा. धार्मिक प्रसाद. प्रसाद म्हणून पुरणपोळी किंवा श्रीखंड सारख्या मिठाई ठेवा. प्रदेशाला आशीर्वाद देण्यासाठी अक्षता, हळदीत मिसळलेला न शिजवलेला भात समान प्रमाणात वाटून घ्या. आरती करा आणि मंत्राचा जप करा. आरती, गाणी, मंत्र आणि भजन गाऊन तुमच्या प्रार्थना आणि विधींमध्ये चैतन्य आणण्याचे लक्षात ठेवा. ज्योतिषीय परिमाण. या वसंत ऋतूतील सणाचे महत्त्व समजून घेण्यासाठी तुम्हाला प्रथम गुढीपाडवा हा सण साजरा का केला जातो हे जाणून घेणे आवश्यक आहे. हा सण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी येतो, म्हणून तो नवीन सुरुवातीचा संकेत देतो आणि सौभाग्याचा मार्ग मोकळा करतो. ही नवीन सुरुवात आणि संधी दर्शवते. नवीन उद्योग आणि गुंतवणुकीसाठी हा एक आदर्श काळ मानला जातो. हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याच्या वेळी काहीतरी नवीन सुरू केल्याने नशीब आणि यशाचे फायदे मिळतात. हा एक गूढ क्षण असतो जेव्हा वैश्विक ऊर्जा अनुकूलपणे संरेखित होते. गुढीपाडव्याच्या पूजेसाठी आवश्यक वस्तू, पूजा सामग्री यादी. या महत्त्वाच्या धार्मिक प्रसंगी पूजा यशस्वीरित्या करण्यासाठी तुम्हाला अनेक वस्तूंची आवश्यकता आहे. तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टींची यादी पुढे दिलेली आहे. गुढी. गुढी हा एक प्राथमिक घटक ज्यामध्ये रेशमी सजावटीचा खांब आणि उलटे भांडे असते. आंब्याची पानं, तोरण सजावटीचा दरवाजा तयार करण्यासाठी वापरला जातो. गंगाजल शुद्धीकरणासाठी पवित्र पाणी. नारळ समृद्धीचे प्रतीक म्हणून. ताजे फुले, झेंडू त्याच्या चमकदार रंग आणि सुगंधामुळे पसंत केला जातो. दिवा, एक तेलकट दिवा जो आनंद वाढवतो. चंदन, पवित्रता वाढवण्यासाठी चंदनाची पेस्ट. पूजा थाळी, गुढी ठेवण्यासाठी तांब्याची किंवा चांदीची आरती थाळी वापरली जाते. प्रसाद, पुरणपोळी किंवा श्रीखंड यासारख्या मिठाई सामान्यतः प्रसाद म्हणून दिल्या जातात. कडुलिंबाची पानं गुळामध्ये मिसळून बनवणे हे देखील एक लोकप्रिय पर्याय आहे. रांगोळी पावडर, रंगीत प्रवेशद्वाराची सजावट करा. सुपारी पाने, नैवेद्य म्हणून सुपारीची पाने आणि काजू. अगरबत्ती छान सुगंध निर्माण करण्यासाठी. टिळा लावण्यासाठी हळदी, कुंकू, अक्षता, चंदन यांचा वापर टिळक लावण्यासाठी केला जातो. भक्तिगीते, पवित्र वातावरण निर्माण करण्यासाठी आरती गीते आणि भजनांचा वापर करा. कपडे, विधी करताना घालायचे पारंपरिक पोशाख, शक्यतो लाल किंवा नारिंगी. कापूर, कापूर त्याच्या शुद्धीकरण गुणधर्मांसाठी ओळखले जाते. अक्षता, हळद सोबत न शिजवलेला भात. पूजा मंत्र, पूजा दरम्यान जप करण्यासाठी पुस्तकात किंवा डिजिटल स्वरूपात मंत्र. गुढीपाडवा हा सण मागील वर्षाचे चिंतन करण्याचा, मिळालेल्या आशीर्वादांचा स्वीकार करण्याचा आणि येणाऱ्या वर्षासाठी स्वतःला प्रेरित करण्याचा एक प्रसंग आहे. या उत्सवाचे आकर्षण त्याच्या साधेपणा आणि गाढतेतून निर्माण होते. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर पाहिलं ना मंडळींनो, अगदी सोप्या आणि शास्त्रोक्त पद्धतीने मी गुढीपाडव्याची पूजा कशी करायची, तसेच पूजेचा मुहूर्त कोणता, संपूर्ण पूजा साहित्य हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे.
तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच जेव्हा व्हिडिओज आम्ही यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. तर मग आता भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.